Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावर शिव मंदिरात भजन व महाप्रसादाचा कार्यक्रम. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथील शिव मंदिर येथे महाशिवरात्रीच्या शुभ पर्वावर भजन महादेवाचे गाण्याचे शिवभक्ताकडून आयोजन केले जाते. दिवसेंदिवस वाढती शिवभक्त गणसंख्या रोज शिव मंदिरात हजारोच्या संख्येने शिवदर्शनासाठी येत असलेली शिवभक्त गण रोज भक्तगण दर्शनासाठी येतात. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिव रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला बॅकक्वोट महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्री हा एक हिंदू सण आहे, जो दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च दरम्यान शिवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन महिन्याच्या पूर्वार्धाच्या 14व्या रावडी साजरा केला जातो. हा सण शिव आणि पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव त्याचे दैवी तांडव नृत्य करतो. हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो जीवनात आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे स्मरण आहे. या दिवशी श्री शिवाचे स्मरण करतात आणि प्रार्थना, उपवास, नैतिकता आणि सद्गुणांचे मनन करून साजरा केला जातो. भाविक रात्रभर जागरण करतात. ते एखाद्या शिवमंदिराला भेट देतात किंवा ज्योतिर्लिंगाच्या यात्रेला जातात. येत्या 26/2/2025 तारखेला महाशिवरात्रीचे आयोजन शिवभक्त गण समितीकडून करण्यात येते. त्या दिवशी डोंगरखर्डा परिसरातील नागरिक, महिला, वयोवृद्ध, छोटे मुलं मोठ्या धार्मिकतेने शिवजीचे दर्शनासाठी गर्दी करतात व शिवजीचे दर्शन घेतात. आयोजन समितीकडून येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसाद म्हणून फराळाचं उसळ, शेंगदाणा, बर्फी व कॉफीचे आयोजन केले जाते. यावेळेस वाढती भक्तगण पाहता तेथे यात्रेचे स्वरूप येतात. त्या माध्यमातून आयोजन समितीकडून छोट्या मोठ्या दुकानदारांना येण्याचे आवाहन करत आहेत. डोंगरखर्डा सर्कल प्रतिनिधी महेंद्र लडके.